मुंगुस व कोब्रा नागाच्या लढाईत सर्पमित्राने पकडला कोब्रा! लातूर शहरातील हडको भागात जिजामाता शाळेजवळ आज 22 एप्रिल रोजी दुपारी 1:45 वाजताच्या दरम्यान रस्त्याच्या कडेला मुंगुस व 6 फुटी कोब्रा नागाची लढाई सुरू होती. त्याचवेळी एक महिला शाळेतून आपल्या मुलाला घरी घेऊन जात असताना तिला मुंगुस व कोब्रा नागाची लढाई सुरू असताना दिसली. तिने आरडाओरडा केली. तेव्हा रस्त्याने जाणारा एक ऑटो थांबला. ऑटोमध्ये हडको येथील सर्पमित्र अमित मिरगे होता. त्याने तात्काळ 6 फुटी कोब्रा नागाला हाताने पकडले. यावेळी रस्त्यावर लोकांची मोठी गर्दी जमली होती. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव देखील हजर होते. सदर सर्पमित्राने कोब्रा नाग एका मोठ्या बाटलीत भरून घेऊन गेला. लातूरमध्ये सर्पमित्र अगदी एक्सपर्ट असून तात्काळ लोकांच्या मदतीसाठी धावून येतात, अशी या ठिकाणी चर्चा होती.